नमस्कार, मी Sindhubai Patil बोलते आहे अमळनेरवरनं. माझं गाव सबगव्हाण. मी आता धुळ्याला आलेली आहे. आमच्या बगीच्यातलं गार्डन दाखवते मी तुम्हाला. हे आंब्याचं झाड आहे. हे आंब्याचे काही हे ग दाखवते मी तुम्हाला. हा ना. हे त्याच्याजवळ सीताफळचं आहे. याला बी मोठे मोठे सीताफळ येतात घरचे. हे लिंबूचं झाड आहे. हे लिंबूचं झाड आहे बगीच्यातलं. हे गवती चहा लावलेली आहे आम्ही बागेतली. हे सीताफळचं झाड आहे, गवती चहा, कढीपत्त्याचं, हे आंब्याचं. केशर आंबा आहे तो बगीच्यातला. हा केशर आंबा आहे आमच्या बागेतला. हे लिंबूचं झाड आहे. मोठे संपण्यात येतात आता, बारीक बारीक आलेले आहेत. आरचे फुलं तोडून रोप तयार केलं आहे. हे फुलं लावलेले आहे आम्ही देवासाठी. आणि हे बघा, ग टमाट्याचं हे रोप लाव टाकलेलं आहे. त्याला घरचे टमाटे आलेले आहेत. तोडू करा ना.
हम्म, थोडं.
हे बघा, घरचे टमाटे आलेले आहेत. तोडून घेऊ सर्व.
हो, थोडं.
घरचे आलेले टमाटे बागेतले. हे जास्वंदाचं हं? सर्व बागेतले. हे बघा, हे आडूचे पानं पण लावलेले आहेत. आडूचे पानं. हे मिरचीचं रोप लावलं आहे. हे मिरचीचं रोप लावलेलं आहे.
मिरचीजवळ पुदिना लावलेला आहे. हे मिरचीचे रोप आहेत. हे घरचं रोप तयार केलेलं आहे. तिथं कोरावं लागेल ते. हे बघा, गुलाबाचे रोप लावलेले, घरचे रोप तयार केलेले आहेत सर्व. गुलाबाची फुलं. हे पाण्यासाठी ठिबक केलेली आहे सर्व. झाडांना पाणी जायसाठी घरच्या घरी आम्ही ठिबक केलेली आहे. हे बघा झेंडूचे रोप. हे चाफ्याचं झाड, हे वरती चाफ्याचं झाड आहे. फुलांचं सुगंध येतो खूप त्याचा, एकदम भारी सुगंध येतो त्याचा. हे बघा, हे शेतात ना इकडून आणलेली कोरफडी इथं लावलेली आहे. पोरींना लागते ना लावायला, मग इथल्या इथं तोडून लावतात त्या. सर्व घरच्या घरी केलेलं आहे गार्डन आम्ही. हे हे बघा, कलकत्ता पान लावलेले आहे आम्ही. विड्याचे पान म्हणतात ना कलकत्ता, हे लावलेले आहे आम्ही गार्डनमध्ये. हे सर्वीकडे मोगऱ्याचं झाड, कलकत्ता पान खायला खूप छान लागतं. कलकत्ता पान, विड्याची, गुलाबाची फुलं, हे गुलाबाची फुलं. हे पण कलकत्ता पान आहे. हे स असे वेल लावलेले आहेत आम्ही. हे असे मोल उमकलेले आहेत सर्व. हे गार्डनमध्ये सर्व विड्याचे पानं आहेत. कलकत्ता पान एकदम भारी, खायला चवदार लागतात. घरच्या घरी गार्डन तयार केले आम्ही सर्व ना, विड्याचे पानं आहे ते.
अशी ठिबक केली आम्ही घरच्या घरी झाडांना पाणी द्यायसाठी. हे जास्वंदीचं आहे, मोठं फूल येतं याला. आता फुलं कमी झाले उन्हाळ्याचे, पाणी कमी झालं ना. हे पारिजातचं, हे तुळशी वृंदावन, हे पारिजातचं झाड, हे तुळशी वृंदावन. हे छोटासा आंबा लावला आहे आता. हे बाळकृष्णाला वाहतो ना आपण गोकर्णाचं फुल. हे बघा बाळकृष्णाला गोकर्णाची फुलं. हे तुळशी लावलेली आहे, छोटासा आंबा आहे. हे बघ उरलेलं आहे आणि बाहेर पाहिजे तर रोप.
हम्म.
हे गुलाबाचं आहे, गवती चहा लावलेली आहे. इकडे पण एक लिंबूचं झाड आहे, लिंबूचं झाड आहे, बारीक बारीक लिंबू आलेले आहे त्याला पण. इकडे एक आहे, इथं पण आडूच्या पानाचं आहे. हे बघा हे घरचे लिंबू आलेले आमचे बागेतले छोटे. हे लिंबू हे बघा लागलेले हे लिंबूचे इकडे. सर कलकत्ता वेल साताऱ्यावर माझ्या मुलीने पाठवले होते हे, ते लावलेले आहे मी. साताऱ्याच्या माईने द्या पाठवले, ती इथं लावले ती किती भारी होऊन गेले बघा. <laughs> सुनबाईने ठिबक केलेली आहे छोटीशी घरच्या घरी, त्याच्यामुळे पाणी जातं त्यांना. हे असे घरच्या घरी रोपं तयार करतो आम्ही. हे छोटे छोटे रोपं कुंड्यांमध्ये लावून लावून हे छोटे छोटे रोपं तयार करतो आणि शेतात घेऊन जातो मग आम्ही शेतात लावायसाठी. हे असे सर्व कुंड्यांमध्ये लावून लावून तिथून हे ब्रह्मकमळ आहे, ब्रह्मकमळाचं हे मे फ्लावर हे लावलेलं आहे. याला गणपती उठतात तेव्हा मोठं मोठं फुलं येतात एवढा. गणपतीच्या वेळेस ना याला पांटाला या फुल लागतं इथं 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 मोठे मोठे फुलं येतात. हे पण आम्ही साताऱ्यावरून आणलेलं आहे. हे इथं लावलेलं आहे कुंड्यांमध्ये, असे मोठे मोठे फुलं येतात मस्त. हे आमचं गार्डन, हा बगीचा. आंबा बाकीचा मोडून गेला उन्हाळ्यात. हे आमचं घर छोटंसं. माईनी लावा मया म्हणा भैयानी लावा बाग, सुन्याबाई तुले सांगू भैयाले द्राक्षे तोडू लाग. माईनी लावा मया म्हणा सोयरानी लावा लोंग्या बाग, कपूताई माई तुले सांगू सोयराले अंजीर तोडू लाग. माई करे मया हो कुणबी करे शेती, शेतीमा पैरी मेथी पाना पोती न लैऱ्या देती. माई करे मया म्हणा भैया करे शेती, माईना मया मा लाल दांडीना लसूण, जवाईना घर सासू गेरस बेसन. हे आता वरून शूटिंग केलेली आहे आंब्याच्या झाडांची. वरच्या बाजूला गच्चीवर हे आलेले मोर. हे बघ,
छान दिसतंय ते.
हे इकडनं हे बघा घरचे आंबे आमचे,
मस्त.
घरचे आंबे दिसतात या.
छान.
हे बघा सर्व घरचे. हे सीताफळाचं झाड आहे, वरून तोडता येतं याला, वरपर्यंत वर आलं की वर तोडतो आम्ही. सीताफळाचं झाड आहे हे आंब्याचं, भरपूर मिळतं खायला घरचं. लिंबूचं झाड आहे बघा वरचं, वरच्या बाजूला आलो आहे आम्ही. ते सर्व इथून तिथून असं गार्डन केलेलं आहे लिंबूच्या झाडाचं.
अंबानी कैरी आहे अंबाना तुराले म्हणा आंडोरा वय खुशी म्हणी सुन्याना चेर आले म्हणा जवाई वय खुशी म्हणी लेकीना चेर आले पुराणानी पोई आई खावाले लागे मोई म्हणा भैया दादा कसा म्हणे म्हणे अक्कानी दाटशी आंबराई दाटा आंबानी आंबराई नको दाडू हो माये बाई. दादा म्हणा दाखला मुराई म्हणा भैयाना जीव ब्याई. निंबूनी आंबानी लावणी म्हणा भैयाना येरवरी टाक्या भैयाले दुरी फेरी लेक म्हणा टाकाण्या कारभारी. आंबानी कैरी आंबाना तुराले म्हणा यमन दादा वय खुशी म्हणी लीनाना चेराले. सासू सुनीना भांडणं बागी बोलव सुन्याबाई बाहेर निघित देर जेटो सासू.